एकीकडे jarange पाटलांची बीडमधली सभा, 24 तारखेच्या अल्टिमेटमच्या आदल्या दिवशीची ही इशारा सभा, त्यापूर्वी jarange पाटलांची बीड शहरात झालेली एंट्री, सभेच्या ठिकाणी jarange पाटील उपस्थित होऊ लागले. तोच बातमी येते सर्वोच्च न्यायालयाने क्युरेटिव्ह पिटिशन स्वीकारली. बातमी येते तितक्याच लवकर ती गायब देखील होते. नेमकी स्वीकारली की नाही स्वीकारली, आणि स्वीकारली तर बातमी गायब का झाली होती? तर विषय अगदी सोपा आहे, तो म्हणजे क्युरेटिव्ह पिटिशनचा अंतिम निकाल जरी 24 जानेवारीला येणार असला तरी ती स्वीकारल्यास जमा आहे. कसं तर सर्वोच्च न्यायालयानं 24 जानेवारीला क्युरेटिव्ह पिटिशनचा अंतिम निर्णय देणार असल्याचं सांगितलंय. आता क्युरेटिव्ह पिटिशन असते काय तर सोप्या शब्दात सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निकालात पुन्हा सुनावणी घेण्यासाठी केलेली याचिका. अर्थात अशा याचिकेवर काही मत द्यायचंच नसेल किंवा ती फेटाळायची असेल तर निकालाची तारीख वगैरे सांगितली जातच नाही, ती डायरेक्ट फेटाळली जाते. पण ज्या अर्थी क्युरेटिव्ह पिटिशनच्या निकालाची तारीख सांगण्यात आली आहे त्या अर्थी याचिका ही स्वीकारल्यास जमा आहे. फक्त निर्णय हा 24 जानेवारीला दिला जाईल. अर्थात क्युरेटिव्ह पिटिशन दाखल करणारे विनोद पाटील यांनी सुद्धा क्युरेटिव्ह पिटिशन मंजूर झाल्याचं सांगितलंय. तर यामुळे नेमकं काय घडलंय तर एका दगडात 5 प्रश्न संपलेत किंवा ते प्रश्न अगदी संपण्याच्या मार्गावरती आलेत. नेमके कसे तेच या व्हिडिओतनं समजून घेऊयात. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. क्युरेटिव्ह पिटिशन मान्य झाल्याचा पहिला इम्पॅक्ट होणार आहे तो jarange पाटलांच्या आंदोलनावर. उद्यापासून jarange पाटलांचं आंदोलन मोठ्या प्रमाणात होणार असल्याची चिन्ह आहेत. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी प्रवर्गात समावेश करण्याची jarange पाटलांची प्रमुख मागणी आहे. तर दुसरीकडे 350 जातींचा समावेश हा पूर्वीपासूनच ओबीसी प्रवर्गात असल्यानं jarange पाटील विरुद्ध ओबीसी समाज असं महाराष्ट्रात चित्र निर्माण झालंय. क्युरेटिव्ह पिटिशन ही याचिका मान्य झाल्यामुळं मराठ्यांसमोर स्वतंत्र आरक्षणाचा पर्याय हा खुला होताना दिसतोय. आता 24 जानेवारीला अंतिम निर्णय आणि त्यानंतर सुनावणी असं स्वरूप मराठा आरक्षणाचं राहिलं आणि याचा मोठा इम्पॅक्ट jarange पाटलांच्या आंदोलनावर होऊ शकतो. आता 350हून अधिक जातींचा समावेश असणाऱ्या समूहात जाऊन आरक्षण घ्यायचं की स्वतंत्रपणे 12% मराठा समाजासाठी आरक्षण घ्यायचं, हे दोन पर्याय मराठा समाजासमोर असतील. साहजिकच अशा वेळी मराठा समाज 2-4 महिने उशिराने का होईना पण स्वतंत्र आरक्षणाचा पुरस्कार करू शकतो. एकदा का कुणबी प्रमाणपत्र घेऊन ओबीसी झालो तर पुन्हा मराठा जातीचा दाखला मिळवणं अवघड होऊ शकतं. त्यामुळे कुणबी प्रमाणपत्राचा हट्ट मराठा समाज सोडताना दिसेल. थोडक्यात एका क्युरेटिव्ह पिटिशनमुळे jarange पाटलांच्या आंदोलनाची हवा ही निघून जाऊ शकते. क्युरेटिव्ह पिटिशन मान्य झाल्याचा दुसरा इम्पॅक्ट झालाय तो एकनाथ शिंदेंच्या राजकारणावर. दसरा मेळाव्यात शिवरायांच्या प्रतिमेसमोर मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देणार अशी प्रतिज्ञा एकनाथ शिंदेंनी केली होती. मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण दिल्यानंतरच ओबीसी आणि मराठा दुफळी दूर होईल याची जाणीव निश्चितच शिंदेंना होती. तरी देखील jarange पाटलांचं आंदोलन टॅकल करण्याची खेळी खेळणं त्यांच्यासाठी महत्त्वाचं ठरत होतं. jarangeंच्या मागणीवरती कायमस्वरूपी तोडगा काढण्यापेक्षा शिंदेंनी समितीचा खेळ आखला.
यामुळे झालं काय तर सरकार विशेषतः एकनाथ शिंदे Jarangeंच्या मागणीवरती काहीच करत नाहीत असं चित्र मराठा समाजात तयार झालं नाही. या उलट एकनाथ शिंदे कोणता ना कोणता पर्याय काढत असल्याचं सकारात्मक चित्र तयार होत गेलं. जरांगे पाटलांची मागणी ही एका फटक्यात शिंदेंनी मान्य केली असती तर शिंदेंच्या बाजूचे ओबीसी मतदार हे कायमस्वरूपी दुरावले असते. याची जाणीव ठेवूनच फक्त वेळ पुढे ढकलण्याची कामगिरी शिंदेंनी केली. अर्थात शिंदेंच्या या कृतीमुळे मराठा समाज त्यांच्यापासून दुरावला नाही. आता क्युरेटिव्ह पिटिशन मान्य झाल्यानं जरांगे पाटलांच्या आंदोलनाबाबत सरकार काय निर्णय घेणार या चर्चाच मागे पडताना दिसतील. मात्र मूळ मुद्दा शिंदेंच्या राजकारणाचा. जेव्हा बंड झालं तेव्हा मराठा मुख्यमंत्री होतोय म्हणून आम्ही बाहेर पडलो असं विधान गुलाबराव पाटलांचं होतं. ठाकरेंची शिवसेना ही मराठा विरोधी आहे असा प्रचार विरोधकांना करण्यामध्ये आजवर यशच आलेलं आहे. ठाकरेंच्या काळात मराठा आरक्षण टिकलं नाही, पण मराठा मुख्यमंत्र्यांनी ते टिकवून दाखवलं. हे नरेटिव्ह शिंदेंना मराठा समाजात लोकप्रियता मिळवून देईल. ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेंची शिवसेना या स्पर्धेमध्ये शिंदे हे ठाकरेंना ओव्हरटेक करताना दिसतील. साहजिकच मराठा आरक्षणावरून ठाकरेंना प्रतिवाद करता येईल अशी कोणतीच कारणं नाहीयेत. ते मुख्यमंत्री असताना कोर्टामध्ये आरक्षण टिकलं नाही ही वस्तुस्थिती आहे आणि याच गोष्टीचा फायदा शिंदे अचूकपणे हेरताना दिसतील. पिटिशन मान्य झाल्याचा तिसरा मोठा इम्पॅक्ट होईल तो फडणवीसांच्या राजकारणावर. जरांगे पाटलांच्या आंदोलनाला फडणवीसांनी सुरुवातीपासून महत्त्व दिलं नव्हतं. याचा तोटा म्हणजे मराठा आरक्षणाचा निर्णय त्यांच्या कार्यकाळात होऊन सुद्धा मराठा समाजासमोर फडणवीसांची विलन म्हणूनच प्रतिमा तयार करण्यात विरोधकांना यश मिळालं. फडणवीस हे मराठा विरोधक आहेत अशी फडणवीसांची जी प्रतिमा तयार केली जात होती त्या गोष्टीलाच या पिटिशनमुळे ब्रेक लागणार आहे. जेव्हा प्रत्यक्ष सुनावणी सुरू होईल तेव्हा फडणवीस हे आपल्या मर्जीतले कायदेतज्ञ सर्वोच्च न्यायालयात उभे करून संपूर्ण क्रेडिट आपल्याकडे ठेवताना दिसतील. अर्थात आरक्षण हे फडणवीसांनीच दिलं आणि आरक्षण फडणवीस यांच्यामुळेच टिकलं ही वस्तुस्थिती मान्य करावीच लागेल. यातली दुसरी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे जरांगे पाटलांच्या आंदोलनादरम्यान फडणवीस हे ओबीसी समाजाच्या व्यासपीठावर दाखल झाले होते. यातनं ज्याप्रमाणे त्यांची मराठा समाजाचे विरोधक म्हणून प्रतिमा रंगवण्यात आली त्याचप्रमाणे ओबीसी समाजाचे हित पाहणारे नेते अशीही त्यांची प्रतिमा तयार झाली. याच राजकारणाचा प्रत्यक्ष फायदा फडणवीसांना आता होताना दिसेल. मराठा आणि ओबीसी अशी कोणतीही दुफळी माजू न देता फडणवीसांनी राजकीय परिस्थिती हाताळली आहे असं दिसून येईल. म्हणजे भुजबळांप्रमाणे आक्रमक भूमिका न घेता ओबीसी समाजाची अस्वस्थता हँडल केल्याचं श्रेय फडणवीसांना दिलं जाईल. अर्थात फडणवीस हे जातीने ब्राह्मण असल्याने फटका बसत असल्याचं जे काही सांगितलं जात होतं ते मान्य केलं तर याच जातीचा सर्वाधिक फायदा हा त्यांना आत्ता होऊ शकतो, कारण ते जातीनं मराठा नाहीयेत तसेच ते ओबीसी सुद्धा नाहीयेत. पिटिशन मान्य झाल्याचा चौथा इम्पॅक्ट असेल तो मराठा विरुद्ध ओबीसी ही दुफळी संपुष्टात येण्याचा. मराठ्यांना स्वतंत्र आरक्षणाचा पर्याय खुला होत असेल तर ओबीसी समाज हा सुखावणार आहे.
कारण स्वतंत्र आरक्षणामुळे मराठ्यांची ओबीसी प्रवर्गात दाखल होण्याची भीती ही कायमची संपुष्टात येणार आहे. स्वतंत्र आरक्षणामुळे मराठा देखील सुखावणार आहे, कारण ओबीसी प्रवर्गात जाऊन ओबीसी समाजासोबत स्पर्धा करण्यापेक्षा स्वतंत्र 10 ते 12% लाभ हा मराठ्यांना मिळताना दिसेल. साहजिकच जातीची जी दुफळी तयार होत होती ती संपुष्टात तर येईलच, पण ही निर्माण होणारी दुफळी संपुष्टात आणल्याचं क्रेडिट सुद्धा दोन्ही समाजाकडून महायुतीच्या सरकारला दिलं जाईल. जर का पिटिशन मान्य झाली नसती तर मात्र दोन्ही समाजातला गट हा सरकारच्या विरोधात गेला असता. आता मात्र दोन्ही समाजाची मागणी मान्य झाल्याचं चित्र दिसतंय. टक्केवारीत मराठा आणि ओबीसी एकत्रित करायचा झाला तर दोन्ही समाजाची आकडेवारी 70 ते 80% वरती सहजपणे जाताना दिसते. साहजिक एवढा मोठा मतदार एका निर्णयाने सुखावत असेल तर त्याचा अंतिम फायदा महायुतीच्या सरकारला झाल्याशिवाय राहणार नाही. जातीचं राजकारण संपुष्टात आल्याचा भाजपला होणारा फायदा म्हणजे आता भाजप मोदी फॅक्टरवर निवडणुका घेण्यासाठी तयार होईल. जातीच्या राजकारणात कितीही झालं तरी शरद पवारांना शह देणं भाजपसाठी अवघड ठरलं असतं. इथे भाजप रिॲक्शन देण्याच्या मोडमध्ये गेली असती आणि फसली असती, पण आता मात्र या शक्यता संपुष्टात येतील. पिटिशन मान्य झाल्याचा पाचवा इम्पॅक्ट असेल तो विरोधक कोणत्या आधारावरती आता लढणार असा. आगामी निवडणुका या पक्षांची फुटाफूट या मुद्द्यांवर होतील अशा चर्चा होत्या. ठाकरेंची सहानुभूती, पवारांची सहानुभूती या मुद्द्यांवरती निवडणुका होतील आणि भाजपसह शिंदे आणि अजित पवार बॅकफुटवर पडतील अशी शक्यता होती. मात्र jarange पाटलांच्या मधल्या काळात झालेल्या आंदोलनामुळे आणि मराठा विरुद्ध ओबीसी अशा झालेल्या दुफळीमुळे सहानुभूतीच्या राजकारणाचा मुद्दा लोकांकडून विसरला गेला असं चित्र आहे. फक्त मराठा आरक्षणाचा विषय सरकारने हाताळला असता तरीही फक्त मराठा समाजाचा पाठिंबा सरकारला मिळाला असता, पण ओबीसी समाजाचा विरोध आणि त्यातून स्वतंत्र आरक्षण अशी प्रोसेस झाल्यानं पिटिशनच्या निर्णयामुळे मराठ्यांसह ओबीसी समाजाचा सुद्धा जीव हा भांड्यात पडला. शरद पवारांच्या बाबतीत बोलायचं झालं तर पवारांनी इतक्या वर्षाच्या काळामध्ये मराठा आरक्षणावर काहीच केलं नाही हे नरेटिव्ह पवार विरोधकांकडून ठामपणे मराठा मतदारांमध्ये रुजवण्यात आलेलंच आहे. त्यातही पिटिशनचा प्रश्न आता मार्गी लागल्यानं पवारांनी काय केलं हा प्रश्न विचारला जाईल आणि शरद पवार देखील हा प्रश्न टाळू शकणार नाहीत. अजित पवारांमुळे दुरावलेला मतदार, त्यातच पक्षाचा कोर मराठा मतदार दुरावू लागला तर नेमक्या निवडणुका लढवण्यासाठी कोणता आधार घ्यायचा हाच मुख्य प्रश्न शरद पवार यांच्या समोर राहणार आहे. आणि हीच गोष्ट ठाकरेंबाबत सुद्धा घडेल. शिंदेकडे क्रेडिट गेल्यानंतर प्रतिवाद करणं ठाकरे गटाला जड जाईल. सोबतच मराठा आरक्षण दिल्यानं शिंदेंना पाठिंबा देत असल्याचं सांगून ठाकरेंसोबत असणारे मराठा नेते सुद्धा शिंदेसोबत जाण्याचे चान्सेस इथेच वाढतील. गद्दार हे नरेटिव्ह शिंदे कामांमधून मोडत चालल्यानं शिंदेकडे मुख्यमंत्रीपद आलं ते बरंच झालं हेच मत तयार होताना दिसू शकतं. अर्थात अशावेळी ठाकरेंना देखील निवडणूक लढवण्यासाठी मोदी विरोधाशिवाय दुसरा मुद्दा नसेल. राहिला प्रश्न काँग्रेसचा, तर काँग्रेसला कालही ठाम भूमिका घेता आली नव्हती आणि आजही त्यांना ठाम भूमिका घेता आलेली नाहीये.
पक्षामध्ये असणाऱ्या पारंपरिक नेत्यांना पारंपरिक मतांच्या जोरावरती निवडून आणणं, दलित मुस्लिम मतांची मोट बांधून जोडून घेणं यावरती काँग्रेस हे काम करताना दिसून येईल. थोडक्यात मोदी विरोधाची मतं आपल्याकडे घेऊन ठाकरे आणि शरद पवारांपेक्षा किमान काँग्रेसच रिलेव्हंट राहू शकतं. असो, तरी देखील लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी विरोधकांकडे ठाम आधार नसेल हे मात्र नक्की आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं? क्युरेटिव्ह पिटिशन मंजूर झाल्याचा फायदा नेमका कोणाला झालाय? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.